पावसाळा म्हटलं की भजी ही सगळ्यांनाच आठवती. गरम गरम भजी आणि त्याचबरोबर वाफळता चहा म्हटलं की आहा. तर गोल भज्या तुम्ही अनेक प्रकारच्या खाल्ल्या असतील, तर त्यातच आज आगळी वेगळी अशी गोल बटाट्याची भजी कशी करायची ते तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला पाहूया आपण आज ही बटाट्याची गोल भजी कशी करायची. तर इथे तीन बटाटे घेतलेले आहे. वजनी प्रमाण म्हणलं तर दोनशे ग्रॅम आहे. तर बटाटे ओव्हरकुक नाही शिजवायचे आहेत आपल्याला. बटाटे छान प्रकारे शिजवून घेतले, त्याची साल अशी आपण इथं काढून घेतलेली आहे आणि हा बटाटा आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. तर तिन्ही बटाटे आपण छान प्रकारे इथं किसून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला एक छोटंसं इथं वाटण काढायला आहे. बटाटे छान प्रकारे किसून झाले की आपण एक छोटंसं इथं वाटण काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सगळे बटाटे इथे किसून घेते. त्याचबरोबर आता एक वाटण आपण छोटंसं काढून घेऊया. बटाटे आपले छान प्रकारे किसून झालेले आहेत. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि हिरवी मिरची मी इथे एकच घेतलेली आहे. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही दोन तीन इथे मिरच्या ॲड करू शकता. त्याचबरोबर एक चमचा ओवा, एक चमचा जिरं, छोटे आकाराचा चमचा आहे हा, आणि त्याचबरोबर एक चमचा आपण धने वापरणार आहे. एक ते दीड चमचा इथं वापरू शकतो. आता ह्याची छान अशी आपण पेस्ट करून घेऊया, तुम्ही पाहू शकता. आणि खूप सारी कोथिंबीर मी बारीक कट करून घेतलेली आहे. बटाटा आपला छान प्रकारे किसून झालेला आहे. घरातली कुठलीही तुम्ही एक वाटीचं प्रमाण इथं करू शकता. तर मी ह्या वाटीने दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तरी तेच प्रमाण मोठ्या कपाचं तुम्ही इथे ठेवायचं आहे. तर बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ आता आपण इथं मस्तपैकी ॲड करून घेऊया. आणि त्याच वाटीने मी इथं दीड वाटी पाणी टाकून घेते. नंतर जर पाण्याची गरज पडली तर आपण इथं पाणी थोडंसं वाढवूया. तर ते आपण सगळं एकजीव करून घेऊया छान प्रकारे. ज्या गुठळ्या ह्याच्यामध्ये तयार होणार त्या गुठळ्या आधी आपण ना विस्परच्या साहाय्याने सगळ्या छान प्रकारे ना फोडून घेऊया, छान प्रकारे फेटून घेऊया. सगळ्या ज्या गाठी आहेत त्या गाठी आपण ह्यातनं आधी फोडून घेऊया मस्तपैकी. तर अशा पद्धतीने एकाच साईडने फिरून फिरून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं हे मिश्रण हे फ्लफी होईल. तर तुम्ही व्हिडिओ पाहतामध्ये आहात तर अशा पद्धतीने मी छान प्रकारे ते सगळं फिरून घेते. एकजीव करून घेऊया आपण मिश्रण हे सगळं. अगदी पाच मिनटं लागतात. जेवढं तुम्ही मिश्रण छान प्रकारे फेटून घेणार तेवढी भजी तुमची इथं फ्लफी सॉफ्ट अशी होणार आहे, जाळीदार. ते बघा अशा पद्धतीने आपण ठेवलेलं आहे. तुमच्या तांदळाच्या पिठावर थोडंसं त्याचं प्रमाण अवलंबून असणार आहे, पाण्याचं कमी जास्त. तर जे मिश्रण आपण मगाशी वाटून घेतलं होतं ती पेस्ट आपण सगळी ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि एक मध्यम आकाराचा कांदा असं बारीक आपण कट करून घेतलेला आहे, तो कांदाही आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि त्याचबरोबर खूप सारी कोथिंबीर आपण घेतली आहे, ती कोथिंबीर भी इथं टाकून घेऊया.
चवीप्रमाणे आपण इथं आता मीठ टाकणार आहोत आणि छान प्रकारे आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत सगळं. थोडंसं आपण लाल तिखट टाकणार आहोत, कारण का मिरचीचा मी एकच मिरची त्याचा वापर केलेला आहे आणि त्याचबरोबर थोडंसं धना पावडर मी इथं ॲड केलेली आहे. छान प्रकारे आपण मिक्सरच्या साहाय्याने ना मिक्स करून घेऊया. माझं पाण्याचं प्रमाण एकदम पर एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर दोन वाटीला दोन वाटी पाणी लागेल, तुमच्या तांदळानुसार पाण्याचा अंदाज कमी जास्त इथं होऊ शकतो. चुटकीभर इथं मी ना सोडा ॲड केलेला आहे आणि छान प्रकारे हाताच्या साहाय्याने ना मिक्स करून घेतलेला आहे. भजी सोडली की अशा पद्धतीने गोल पडते आहे, याचा अर्थ आपलं बॅटर एकदम छान प्रकारे इथं तयार झालेलं आहे. चला आता आपण लगेच भजी करून घेऊया. तर तेल साईडला मी तापायला ठेवलं होतं कढईमध्ये, तेल छानपैकी तापलेलं आहे. गॅस आता बारीक करूया. जास्त तेल आपल्याला इथं हाय फ्लेमवर तापून घ्यायचं नाहीये, बारीक गॅसवरच आपण इथं तेल छान प्रकारे तापून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपण सगळी ना भजी जेवढी एका टायमी बसेल ना तेवढी तर मस्तपैकी सोडून घेऊयात. ते छान अशी ही बटाट्याची गोल भजी इथं तयार होती. तुम्ही एकदा नक्कीच ही रेसिपी करून बघा. जास्तही आपल्याला असं काही चिटकत वगैरे नाही आहे बघा भजी, मस्त आपली इथं भजी तयार होते. टम्म अशी फुगलेली दिसत आहे तुम्हाला भजी आणि ही भजी अशीच राहते जरी थंड झाली तरी. जास्त आपण इथं सोड्याचा वापर केलेला नाही आहे, चिमूटभरच इथं आपण सोडा टाकलेला आहे. मस्त आपली भजी इथं गोल्डन अशी तयार झालेली आहे फ्राय होऊन. तर मी आता काढून घेते. पाहू शकता दिसायला किती छान दिसते, मस्त असा गोल्डन कलर आपल्या इथं आलेला आहे, ब्राउनिश कलर. तर अशा पद्धतीने मी आता ना सगळ्या भजी तयार करून घेते. छान प्रकारे क्रिस्पी अशा तळून घेते, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी आपली ही भजी तयार होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यातच मी दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, म्हणजे हिरव्या मिरच्याही आपल्या छान प्रकारे इथं ना भजीसोबत खायला होईल आपल्याला, तळून निघतील मस्तपैकी. ते बघा अशा पद्धतीने गोल्डन ब्राउनिश असा आपण भजीचा कलर काढून अशी भजी आपण इथं तयार करून घेतलेली आहे सगळी. कलर किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तर छानपैकी आपली भजी इथं तयार झालेली आहे. तर ही आजची बटाट्याची आगळी वेगळी भजी तुम्हाला कशी वाटली एकदा नक्की सांगा मला. तयार करून बघा, खूप छान लागते, भन्नाट अशी भजी तयार होते आपली इथं. कांद्याची भजी तुम्ही गोल खाल्लेलीच असेल, पण ही अशी बटाट्याची भजी एकदा नक्कीच करून बघा. तर अशा पद्धतीने राहिलेल्या पिठाच्या मी सगळ्या भजी इथे तयार करून घेते.
मनानेच ह्या भजी उलट्या होतात, आपल्याला पलटायचीही परत गरज लागत नाही. तर अशा प्रकारे आपली सॉफ्ट अशी भजी तयार झालेली आहे. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी बटाट्याची गोल भजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकता किती जाळीदार आणि फ्लफी अशी आपली इथं भजी तयार झालेली आहे. तितकी स्पंजी झालेली आहे. लहान मुलंही तितकीच आवडीने खातील.